एकदम.
बाय मावशी, बाय. रडू नका, असू द्या. काय ए बस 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 बस. हँडशेक करा आता, हँडशेक करा दोघं. गाईज मामा आणि मावशी आले. हो बेश, हाय. हस ना थोडासा, अजून हस, अजून. गाईज तुमचं पुन्हा स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला समजायला समजलं असेल की कसला ब्लॉग आहे हा. तर गाईज आजचा आठवा दिवस आहे. कसला ब्लॉग आहे हा? 11 नाही, आठवा दिवस आहे. शनिवारी विसर्जन आहे असं आमचं शनिवारी विसर्जन आहे गाईज, पण आता पूर्णतः हा नववा दिवस आहे. तर आता बघू आम्ही रेडी झाला. तर आम्ही पहिले आमचे वेगळे प्लॅन आहे, डोंबिवलीला चाललो आम्ही. पण आता आम्ही आमच्या कार्य होतं म्हणजे काकाजी गणपतीला जाऊ, जागा हरिपाठ आहे, तर गाईज तुम्हाला तिकडे जाऊन भेटतो. गाईज पोहोचलो आता मी. तुम्हाला माझा आवाज कमीच असेल, हरिपाठ चालू म्हणून. तर आपण आतमध्ये जाऊन भेटतो. गाईज बबलू शेठ झोपलेले आता इथे, थकल्या वाटतं खूप खूप काम करून करून. तर गाईज चला तुम्हाला आजचा मी मेन्यू स्पेशल दाखवतो वरती जाऊन. गाईज काम चालू झालेलं आहे नवरदेवला. आता सर्व चाचीचा वरती आहेत, जेवण स्वयंपाक बनता तुम्हाला वरती जाऊन भेटतो मी. घ्या घ्या, थकले का लगेच? चल काही नाही, चल एवढी बॉडी आहे ना, चल चल. ते बघा, बघला गाईज, तसं कॅमेरा पण कसं याला बोला चल चल गेला लगेच. शाणा किती असं ना, जाऊ जिथे तसं नीट पकडा चाकर नाही. गाईज हे बघा आमच्या चाचीचा आणि मम्मी, हे आमच्या निशा चाची आहेत. काय आज काय स्पेशल आहे?
बटाटा वडा.
बटाटा वडा. आरना. हे आमचे छोटे बाप्पा आहेत, करण पाटील ब्लॉगरचे पप्पा आहेत. हाय छोटे बाप्पा. चला अजून तुम्हाला भेटतो.
भावेश दादा, भावेश दादा हाय. यांचे चाची आहेत.
गोविंदा कसं आहेस रे गाईज? आणि आमच्या मम्मी आहेत. आज काय स्पेशल आहे मम्मी मग?
पनीर की भाजी है, आणि मिक्स भाजी आणि बटाटा वडा.
बटाटा वडा. गाईज, गाईज, हे आमच्या स्वप्नाची आहेत. फुल लाजते आमच्या चाची. चला, आता आरती होत चाललोय, आता आम्ही आरती चाललो.
माझी आस जन्मजन्मी तुझ्या दास पंढरीचा वारकरी वारी. संत संगी सर्वदा देवाचा चंद्रभागे स्नान तुका मागे मागणे आहे आहे पांडुरंगा या संतांची तुका म्हणे आता उदार या संतांची ज्ञानदेव तुकाराम. आता विश्वात्मके.
येणे परी ज्ञानदेव सुख्या जात येणे. गाईज, रुद्राचा लुक बघा आजचा, हंड्रेड झाला पूर्ण, छान दिसतोय. हास ना थोडासा, अजून हास, अजून.
झालं, जा जरा बाहेर.
बस जा, जा आता. गाईज, ही बघा निघतात आरती.
मी चादर टाकते. अरे बंद कर ना दरवाजा.
हो, सॉरी सॉरी.
लोक बघतायत ना.
लोक, गाईज, लोक बघतायत. काय आलं त्यात, काय आला समजलं.
अर्नाच वाढते.
मग वारून ना तुझ्या लग्नान तशी वारीन मग बघ ना खरोली नाही रे.
देवराज, अरे.
ये जरा.
आम्ही मध्ये आलो का रे? आम्ही मध्ये आलो इथं.
नाही नाही.
आईला पण घे ना.
आईला घेतला ना.
हो, घेतला रे घेतला.
किती?
लग्नाला गेलतोय आईला. हा?
मग
लग्नाला गेला.
त्याची वडे वाटते.
हा, दे वहिनी दे.
अण्णा झालं का? बंद करतोय का?
झाला अर्णाचा वाढू.
बस झाला ना, संपली भाजी.
संपली नाही, भाजी बाकी आहे. Guys, तुम्हाला मी आजचा मेनू दाखवतो. भाकरी, राईस, आता राईसचं नाव विसरलो मी. पुढे मिक्स भाजी आहे, मिक्स व्हेजिटेबल्स, पनीरची भाजी.
छोलेची भाजी आहे आणि स्वीटला पुरणपोळी आहे, गुलाबजाम आहे, मिरची, लोणचं आणि यात पापड. अजून वडे पण आहेत, ते येत आहेत, त्याच्या आणायला गेले. गाय शेट आले आहेत वरती. कसलं पैसे? तू शेट आहे, मी का पैसे? आमचं एक कॅशर कुठे आहे? तो बघ किचन मध्ये गेला. जाते का मग. गाय शेट असो 1 रुपया नाही याच्याकडं. हो बेश, हाय. छोट्या पिल्ल्यांची मस्त चालू आहे. गाईज मामा आणि मावशी आले बरोबर ना? मम्मी मामा मामी आले, दावचे सासू सासरे, मामा मावशी, मामा मावशी आले आणि दावचे सासरा सासरी आले. सर सासू सासरी. शिट, फंबल झाला मला. तर गाय सारशी आलेली आहे. आल्या आल्या काम चालू आहे. का नको घेऊ, का नको घेऊ, लाजतं काय? तर गाईज आता आम्ही निघालोय डोंबिवली जायला. आता आम्ही स्कूटीवर आता पार्किंग मध्ये कार लावलंय, तर पार्किंग मध्ये जाऊ, कार घेऊन निघू. आता माझ्यासोबत जितेन आहे, दादू आणि हितल पण येते आमच्यासोबत, ते गेले पुढे. गाईज ओमकार शेठ कुठे झाले ना? गाईज ही ओमकारची गँग, ही ओमकारची गँग आहे अख्खी. ओमकार लीडर आहेत. कुठे आले? Bye. So guys, Jiten Patil singing the songs Malang Sajna. बोल, मी पण बोलतो, तू पण बोल.
नाही मला नाही येत.
मलंग सजना. गाईज गाणं चेंज झालेलं आहे. पारो पारो.
मुझको पिला देगी क्या? ठीक है, ठीक है, सब कुछ भुला दूंगा ऐसा है. मैं पी कर सो जाऊंगा. मुझको पिला देगी क्या? जाती नहीं मेरी याद. No lyrics from bye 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 bye.
काय आता मिठाई पण घेतलेली आहे खाचा मोल करून, खाचा मोल. ते फायनली गाईज मी पोहोचलो होते दादूच्या घरी, दादूच्या फ्रेंडच्या घरी. तर आता आम्ही दर्शन वगैरे घेऊन फटाफट निघूया. चला.
A few hours later.
तर गाईज फायनली आम्ही निघालोय दादूच्या फ्रेंडच्या घरून. नाही नाही बोलता आम्ही खूप जेवलो तिकडे. जेवायला सांगतो काय काय होता. सोयाबीन चिल्ली होती, डाळ भात होता, हा मटकी होती, पापड, माझा फेवरेट दहीवडा होता.
मटकी आणि देवाचा फेवरेट.
पण गाईज त्या दहीवडा ना हे नव्हता, काय ते चटणी असेल चटणी तो मसाला ते नव्हता म्हणून मी कमीच खाल्ला.
अरे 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 दोन झाले.
आणि गाईज हा खोटारडा बोलतो जेवणार जेवणार नाही, किती जेवला हा डबल टेबल घेऊन. एकटी नाही गरजे ते समजते हा. तर गाईज आम्ही कल्याणचा फेमस बदाम शेकच्या इथे आलेलो आहे, फालुदा बदाम शेक घ्यायला. बदाम शेक ऑर्डर केला आम्ही, 2 हाफ 2 फुल. हे बघा बनताय, ऑर्डर घेतलेली आहे आता. गाईज तुम्ही पण नक्कीच इकडे येऊन एकदा ट्राय करू शकता. फालुदा आणि बदाम शेक एकदम मस्त भेटतं. हे बघा छत्रपती शिवाजी महाराज चौक कल्याण जस्ट बाजूला इथे हा शॉप आहे सवारी का. तर गाईज चला आता आम्ही डायरेक्ट तुम्हाला घरी जाऊन भेटतो. आता आपण आलोय फ्लॅट वरती. यश अनुला खाऊ पण घेतले आणि यशसाठी मी चप्पल घेतली गाईज. तर चला आता तुम्हाला पहिले अनुचे रिएक्शन बघू, जागा असेल तर आपण. तर गाईज अनफॉर्च्युनेटली यश अनु झोपले आहेत, तुम्हाला दाखवतो. हे बघा दोघं मस्तपैकी झोपलेत. आता त्यांचा खाऊ तसाच जाईल. आता एक कॅन्सल झाली, आता एक मामासाठी एक मामीसाठी. चला काय आता आम्ही निघतो फटाफट ना, घरी जाऊन भेटतो तुम्हाला.
A few hours later.
तर गाईज आता आम्ही जंगलामध्ये भटकत भटकत इथं आलेलो आहे. आम्हाला वरती त्या घरामध्ये जायचंय आणि आम्ही रस्ता शोधतोय. इकडनं आहे का इकडनं काय माहित नाही. चेतन मागं बघायला गेलाय. आमच्या कझन्स लोक एका गाडीतच आहे. हा दाखवतो, बघू शकता काही सर्वजण बसलेले आहेत. आमचा जितू मागे बसलाय.
पार्टी जास्त आहे ना यार.
दादू अरे दादू पाठीमागून रस्ता आहे. तो काही फायनल रस्ता भेटला. हो रिवर्स नको मारू बाबा, मी जाल कामातून. बघू शकता फुल जंगल. ए बाबा चैतन्य गायब नको. काही रस्ता भेटलेला आहे फायनली. चैतन्य रस्ता शोधलेला आहे. कुठे एंट्री आहे रे? इकडच्या का? फुल ऑफ रोडिंग आहे काय?
गाईस फुल
तुला दादू मोकळ हाटची
कुठला रस्ता आहे काय माहित हा. थोड्या जंगलामध्ये फार्म हाऊस आहे आणि या फार्म हाऊस मध्ये कोण आहे मला अजून माहित नाही.
दादू का वरती गाडी टाकतो तेवढी वरती आहे रस्ता.
आजूबाजूला चल फक्त सामान घेऊन वरती. गाईस गाईस रस्ता होता इथे, तरी आम्ही इकडनं आलो.
आम्ही ऑफरोडिंग करत आहे.
आम्ही ऑफ रोडिंग करत आहे, बस एवढंच आहे. मला माहित नव्हता इथे मावशी आहे.
अरे बापरे, तरी मावशी
मावशी कुठले जंगलात आला तुम्ही?
आमच्या वल्यात कमी नाही येतं शेंडा वेंडा. कोणाला का नको खबर नाही लागत.
रस्ताच नाही भेटला आम्हाला.
मच्छी आएंगे का?
हॅलो गाईस, इकडे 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 इकडे. ही चप्पल तिथे वाईट बोल तुझी.
मी तिकडे वाईट.
इकडे
इथं मावशीकडे आलोय.
तुझ्या आम्हाला नाही आणलं इथं, सांगितलं पण नाही. इकडे तू सांगितलं का नाही आम्हाला?
सगळे लेडीज आहेत, नो जेंट्स अलाउड.
वरून मी बघून आले. हे बघ स्विमिंग पूल.
तर काय जे सकाळपासून आलेले आहेत तरी पण माहित नाही झोका इकडेच आहे.
सकाळपासून आलो आम्ही, रात्री पोहोचलो इथं.
रात्री आले तुम्ही?
म्हणजे रात्री पोहोचलेत. केवढं
हा गाईस, तरी पण माहित नाही तो झोका आहे.
केवढं चिखल हात इथं.
रुद्र, तुझं नाव काय?
हा माझं रुदू
तुझं नाव काय? हा अख्खं अख्खं नाव सांग. नाही, तुझं काय नाव आहे?
गावी नेले सर.
असं सांग नाव तुझं पण.
Rudhira Sunil Patil.
मग वरती बघून बोल ना, वरती बघून. मारतो का?
मग काय करू नाचू?
नाच नाच बघू, नाच नाच. तशी नाही, उभी राहून नाच ना.
थांब रे गावी.
अजून
अजून काय? अजून सांग ना, अजून काय करायचं?
सिंगिंग कर, सिंगिंग गाणे बोल.
ला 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 ला
आरवी, तुला पण येतं का सिंगिंग?
ला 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 ला.
डान्स येतो?
डान्स
हा येतो का? कर बघू, कर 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 बघ, कर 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 कर, कोणता पण कर.
हिला मी गारू बोल
हा
गाणं पण बोल रे.
हा, very good very good. Slow कर. पडशील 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 पडशील.
हिला माहित नाही का?
काय? ओ बस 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 बस. हँडशेक करा आता, हँडशेक करा दोघं. गाई विषय आहे का आता? पुरा इथं 20 फोटो बिटो पुरा काम.
इथं पाणी पाणी आहे.
चांबडी गाईस.
चला गाईज, आता आम्ही रेंडास मध्ये आले. नाचो नाचो नाच रे, नाच नाच, जोरात नाच.
ए नाचायला नाचायला इथे आतून नाच ना. गाईस, ही दोघं आली तर छोटी पोरं गेली निघून डायरेक्ट. हे याला बघून, आतंकवादीला बघून.
ये गलती मेरी नहीं थी, कहाँ गई थी, क्या पहना था?
हो तुम
ना चुभने लगा हूँ सबको, काटा तो नहीं.
काटा तो नहीं.
टिकटॉक स्टार आला, टिकटॉक स्टार.
जिथे इकडे बघा ना, तुला फोटो काढता. बाय मावशी, बाय. रडू नका, असू द्या.
हो, सावकाश जा.
हा चालेल.
तुझ्यावर थांबून माझी नजर.
हा तू पण मार एक स्टेप.
2 hours later.
Finally craving पूर्ण होते माझी.
मला नको टाकू.
नाही नाही नाही.
घे ना आता हातात. पेमेंट कसं आहे, ऑनलाईन आहे का कॅश आहे?
Online online.
Online online.
अशी तिथली घेणार त्याच्या.
पिझ्झा गाईस, पिझ्झा आलेले. बिग बिग पिझ्झा येत नाही गाडीतून.
येतोय. दरवाजा उघडतो काय पुरं?
हा
गरम आहे ना दररोज?
हा, मस्त वास पण येतो चांगला. चलो गाईज, आता
या काय?
बसा रे.
ए, चोर चोर.
पुरे आर्मी कधी चुप होती गाईज, आता किती
आवाज
उलटा पकडलायस.
खुश आहे.
याने बघा चोरला ऑरिगॅनो चिली फ्लेक्स.
ये बाबा देता पुढे
काही ये कसली कशी आहे.
थांब जरा, थांब ना, उलटा पकडला.
आवडत थोडं इथं काय आहे?
देवराज पुरा खुश झाला काही.
चीज.
चिली फ्लेक्स
दोन चिली फ्लेक्स, दोन ओरिगॅनो.
हे टाकून घाल ना तसं.
तर गाईज, आता सुरुवात होते पिझ्झाची.
दादू काय असा खातो रे पिझ्झा?
हे घे ना.
दे तो हात मध्ये
शी दादू.
पुरं दहा वरवरचा खाला चीज.
कमी वाटते का?
Sir, may take one piece?
डेके one piece. कुठली इंग्लिश आहे टेके?
दोघांच्या
Thank you.
हे घ्या अर्धा.
दादू खा ना आपल्या जीवावर हे नाही लागणार बाबा, खा खा.
त्यांना दे पाठीमाग एकदम. देवराज ग पुरा.
जातो सगळं आहे का आवाज दादा?
हे घे, खेच.
पाठी बघा.
तर गाईज आता एवढा पिझ्झा संपलेला आहे. हे चीज खाता खाता आम्हाला घास लागत होता म्हणून आम्ही मॅगडीला आलोय. दादू आणि युकू दिदी आतमध्ये गेले कोक आणि फ्रायस आणायला. पाऊस पण तुम्ही बघू शकता किती जोरात पडतोय कल्याणमध्ये आमच्या इथे. तुमच्या इथे पडतो का नाही कमेंट करून सांगा मला. Don't laugh guys, don't laugh, don't laugh, don't laugh, don't laugh. बिचारा गाईज साईड लाईफ. चला काय आता ते लोक येतील आम्ही.
कर बंद कर.
तर गाईज आता आम्ही खडकपाड्याला आलोय मॅगडीला परत, कारण बबलूचा फोन आला होता, बबलू हे देतोय आम्हाला पार्टी देतोय म्हणून.
ये बबलू ये.
यो बबलू,
तुम्ही गाडी नाही म्हणून मी घुसलेलो. मी घरचं चालत गेलो अर्ध्या वाटाली कोलीवाडा तिथपर्यंत.
दादू, चिन्मय, यो भू दादा,
रुसुल्याने गो, रुसुल्याने गो.
मग बबलू
ए जा बाई, रुसुल्याने गो, रुसुल्याने गो.
आज काय मला एवढा मान द्यायला कोण काय असं आले सगळी पक्की गर्दी आले बोलत तोंड
12 वाजले, 12.
पगार झाले बोलत, पगार झाले.
उद्या
मास पार्टी द्यायचे,
यांची मस्ती केली घेऊन आलो.
मस्ती मागा पडेल.
ऑर्डर द्यायला लागणार.
चलतंय.
पिझ्झा ऑर्डर करतो 1000 रुपयावाला.
आम्ही आता संपवला तो. तर काय आता आम्ही उल्हासनगरला आलोय. आता कुठे आलो मला माहित नाही, ते तुम्हाला दादू सांगेल.
दर्शन करायला आलो, दर्शन करायला उल्हासनगर
गाईज उल्हासनगर दर्शन करायला असं बोलतोय, तर मला माहित नाही कशाला आलोय आपण.
पाठीमागे.
कशाला आलो इथं आपण?
हा जेवायला, जेवायला कशाने आलो विचारतो, कशाला आलो विचारतो.
कशाला आलो, कशाला आलोय?
तिकडे बघ ना दिसेल.
तर गाईज हे खायला आलो आम्ही. इथे बघू शकतो तुम्ही, पब्लिक बघू शकता, हे सर्व खायला आले.
वाडावाला कुठे आपला
लाईन आहे का इथं?
लाईन आहे
गाईज स्पॉन्सर फक्त आता
बघा तुमच्याकडे.
नाही, घे तू, घे तू स्पॉन्सर आहे.
तुम्हाला पाहिजे, तुम्हाला पाहिजे.
बघा तो बोलला आपल्याला जे पाहिजे ते घ्या. तर गाईज फायनली डन आहे. एवढा खाऊन पण आम्ही चायनीज खाऊन संपवलेला आहे. जिथे फोन दाखव. गाईज तुम्ही बघू शकता, हे तुझं टायमिंग गाईज, वरचे टायमिंग आहे 4:30 होत आहेत.